आपली पण त्या ठिकाणी भेट व्हावी, आपलंही मत काय आहे हेही कळावं म्हणून मुद्दामून मी या ठिकाणी सकाळीच मुंबईहून निघालो, पुण्याला इथे लगेच या ठिकाणी आलेलो आहे. पण सविस्तर चर्चा आपण बघताय, जवळपास 1.5 तास दादांची सर्व कुटुंबियांची माझी चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आपलं म्हणणं, आपल्या मनातला राग, आपल्याला काय वाटतं काय नाही सगळं मी ऐकून घेतलेलं आहे. मी उद्या तर नाही पण परवा मी मुंबईला आहे. आता गेल्या गेल्यास मी गाडीत बसल्यावर मी देवेंद्रजींशी फोनवर बोलणार आहे, बावनकुळे साहेबांशी फोनवर बोलणार आहे आणि नंतर त्यांच्या कानावर सगळी गोष्ट घालणार आहे. तुमच्या मनातला राग, तुम्ही किती रागामध्ये आहात हे सगळं मी त्यांना सांगणार आहे. आणि परिस्थिती त्यांना अवगत केल्यानंतर अजून आपल्याला वेळ आहे, अजून आपल्याला भरपूर वेळ आहे आणि म्हणून ही सगळी परिस्थिती अवगत झाल्यानंतर ते वरती पक्षश्रेष्ठीशी बोलतील आणि काय असेल निर्णय तो त्या ठिकाणी आपल्याला निश्चित कळवतील. मी फक्त आज दादांना जाणून घ्यायसाठी, त्यांचं मत जाणून घ्यायसाठी, त्यांची भेट घेण्यासाठी मुद्दामून असं व्हायला नको किंवा निर्णय झाला आणि कोणी आलं नाही. पहिल्यांदाच मला वाटतं की महाराष्ट्रातून मी कुठल्या एखाद्या जागेवर मला तडकाफडकी पाठवली देवेंद्रजी, कारण दादा त्यांचं राजकीय वजन, त्यांचं सामाजिक वजन हे याची कल्पना आम्हाला आहे. प्रवेशाच्या वेळेला सुद्धा मीच पुढाकार घेतलेला होता, मी त्यावेळेला स्वतःच होतो, माझ्या पुढाकारानेच त्यावेळेला रणजितदादा वगैरे यांचाही प्रवेश घेतला गेलेला होता. आणि म्हणून कुठेही दादांना डावललं जाईल, दादांचा अवमान होईल किंवा दादांना कमी दाखवलं जाईल, काही गोष्टी माझ्या कानावर आल्यात. पक्षामध्ये, संघटनेमध्ये काय चाललंय काय नाही ते माझ्या कानावर आल्यात. त्यांनी मला सगळं सांगितलं, मी तर ते काही ठिकाणी लिहूनही घेतलेलं आहे. आणि याची कल्पना मलाही नव्हती की अशा पद्धतीने काही गोष्टी चाललेल्या आहेत. पण निश्चित त्याच्यावर आपण सन्मान्य तोडगा त्या ठिकाणी काढूच. पण दादांचं जे जे म्हणणं आहे ते मी सर्व आता देवेंद्रच्या कानावर त्या ठिकाणी जाऊन टाकणार. आणि यानंतर मला वाटतं की जो निर्णय असेल, पण अजून मी सांगतो अजून आपल्याला वेळ आहे, अजून आपल्याला वेळ आहे, काही फार तर लगेच उद्या परवा फॉर्म भरता, अजून त्याला खूप खूप उशीर आहे. आणि म्हणून मी सगळ्या गोष्टी
शांत शांत शांत.
त्यामुळे आपणही थोडा संयमच ठेवावा लागेल, असं
Side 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 side.
आपल्याला थोडा संयमच ठेवावा लागेल. आपण आपला राग मी जाणून घेतलेला आहे, कॅमेऱ्यामध्ये तो काही झालेला आहे, तो टीव्हीवरही दाखवला जाईल किंवा किती राग तुमच्या मनामध्ये आहे.
जनमत जाणून घ्या.
या सगळ्या गोष्टीवर या सगळ्या.